पुणे डिस्ट्रिक्ट लक्झरी बस असोसिएशन मार्फत आपण काही महिन्यांपासून मिटिंग घेतोय, आंदोलन करतोय. A C P office, D C P office, वाहतूक आयुक्तालय, आर टी ओ ऑफिस, खासदार, आमदार, पालकमंत्री या सर्व ठिकाणी पत्रव्यवहार केला आहे, पण ट्रॅव्हल्स व्यावसायिकांना कोणाकडूनही दाद मिळाली नाही. वाहतुकीची कोंडी फक्त ट्रॅव्हल्स व्यावसायिकांच्या बसेसमुळे न होता truck, tempo, school bus, company buses, S T buses, P M T buses, P M P L buses या सर्वांच्या माध्यमातून होत असते. पण वाहतूक शाखेतर्फे फक्त लक्झरी बसेस, ट्रॅव्हल्स व्यावसायिकांच्याच माथ्यावर हे खापर फोडले जात आहे. सर्वात जास्त road tax, toll tax luxury buses भरत असतानाही ट्रॅव्हल्स व्यावसायिकांवरच या अन्यायकारक कारवाया होत आहेत, याचा सर्व ट्रॅव्हल्स व्यावसायिकांनी निषेध केला आहे. कोर्टाच्या आदेशानुसार वाहतूक विभागातर्फे आणि महानगरपालिकेतर्फे ट्रॅव्हल्स व्यावसायिकांना पुण्यामध्ये पिकअपचे थांबे आणि पार्किंगची सोय करून देण्याचे आदेश असतानाही त्यांच्याकडे दुर्लक्ष करून बंदीचे आणि नो एंट्रीचे नोटिफिकेशन काढण्यात आले आहे. त्या नोटिफिकेशननुसार सर्व ट्रॅव्हल्स व्यावसायिकांवर राक्षसी वृत्तीने अन्यायकारक कारवाई होत आहे. जबरदस्तीने ऑनलाईन दंड वसूल करत आहेत, तसेच पेड अनपेड पावत्या फाडत आहेत आणि त्या पावत्यांचे स्वरूप पाचशे, हजार, तीन हजार, दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार अशा प्रकारे दंड वसूल करत आहेत. या कारवायांच्या विरोधात सर्व ट्रॅव्हल्स व्यावसायिक प्रवाशांकडून हरकतीचे फॉर्म भरून घेऊन बारा, तेरा, चौदा तारखेपर्यंत वाहतूक आयुक्तालय, डी सी पी ऑफिसला जमा करणार आहेत. तरी त्या हरकती फॉर्मवर वाहतूक विभागातर्फे अन्यायकारक कारवाई थांबणार नसतील, नवीन नोटिफिकेशन रद्द होणार नसेल, तसेच पिकअपचे थांबे आणि पार्किंगची व्यवस्था होणार नसेल तर पंधरा जून दोन हजार पंचवीसपासून सर्व ट्रॅव्हल्स व्यावसायिक आपापले चार्ट बंद करून वाहतूक विभागाच्या निषेधार्थ बंद पुकारण्याचे आवाहन करत आहेत. आंदोलनाचे उग्ररूप सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी ठरवण्यात येणार आहे, असे अध्यक्ष पुणे डिस्ट्रिक्ट लक्झरी बस असोसिएशनचे बाळासाहेब खेडेकर यांनी सांगितले.